महाराष्ट्रात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय आणि जोरदार पावसानं अनेक भागात हजेरी लावली आहे. आज संध्याकाळपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात कुठे किती पाऊस होईल याचा अंदाज आपण पाहणार आहोत. पाहूया आज दिवसभरात पावसाने काय परिस्थिती निर्माण केली. आज सकाळपासून दुपारपर्यंत कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. विशेषतः घाटमाथ्या आणि समुद्रकिनाऱ्यांवर पावसाचा जोर जास्त होता. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडला. मुंबईत काही सखल भागात पाणी साचले, ज्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात मुसळधार पावसाची नोंद झाली. घाटमाथ्यावर पावसाचा जोर विशेष होता. नाशिक आणि नंदुरबारमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस झाला, तर काही भागात फक्त ढगाळ वातावरण आणि तुरळक सरी पाहायला मिळाल्या. विदर्भात नागपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. विशेषतः पूर्व विदर्भात विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी पडल्या. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नद्या भरून वाहू लागल्यामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. सध्या हवामानाची स्थिती कशी आहे? अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीजवळ कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो दक्षिण गुजरातपासून उत्तर केरळपर्यंत पसरलेला आहे. यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालं असून ते पश्चिम बंगालजवळ सक्रिय आहे. हे पुढील चोवीस तासात विदर्भात जोरदार पावसाची शक्यता निर्माण करत आहे. मान्सूनचा मुख्य कास सध्या थोडा दक्षिणेकडे सरकलेला आहे, त्यामुळे राज्यभर जोरदार पावसाचं वातावरण निर्माण झालंय. आता पाहूया रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत कुठे किती पाऊस पडेल याचा अंदाज. कोकण विभागात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस. मुंबईत संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस, तर इतर भागात मुसळधार पाऊस. नाशिक जिल्ह्यात घाट भागात जोरदार पाऊस. नंदुरबार जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार सरी. मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वारे. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस. विशेषतः पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक. रात्री उशिरा पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. हवामानाच्या अधिक माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या.